तर अजून एक महत्वाची बातमी हाती आली आहे, ती म्हणजे श्रीगोंदा नगरपरिषदेवर भाजपचा झेंडा फडकलेला आहे. 19 पैकी 11 जागांवर भाजपचे उमेदवार विजयी झालेले आहेत आणि काँग्रेस राष्ट्रवादीच्या हाती आता फक्त 8 जागा आलेल्या आहेत. श्रीगोंदा नगरपरिषदेवर भाजपचा झेंडा फडकलेला आहे. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी कुणाल यांच्यासह. कुणाल, काय सांगाल, श्रीगोंदा नगरपरिषदेवर आता भाजपचा झेंडा फडकलेला आहे?
वृषाली, नक्कीच, मात्र भाजपच्या जास्त जागा येऊन सुद्धा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जो आहे तो काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीत आलेला आहे. त्यामुळे गड आला आणि सेना गेला अशी भाजपची अवस्था झालेली आहे. भाजपचे 10 जरी उमेदवार आले तरी त्या ठिकाणी नगराध्यक्ष जो आहे तो भाजपचा येऊ शकलेला नाहीये. त्यामुळे माजी मंत्री बबनराव पाचपुते यांना मोठा धक्का बसल्याचं पाहायला मिळत आहे. तर राहुल जगताप राष्ट्रवादीचे आमदार यांची सरशी झालेली आहे नगराध्यक्ष पदासाठी. नगराध्यक्ष पदासाठी जे आहे ती मोठी चुरस पाहायला मिळते. जनतेतून नगराध्यक्ष पद होतं, मात्र जनतेतून नगराध्यक्ष पद असताना देखील भाजपला मात्र मोठा धक्का बसलेला आहे. भाजपचे जास्त जागा येऊन देखील.